आग्रहाचे निमंत्रण. आपणा सर्वांना आग्रहाचे निमंत्रण. नूतन इमारतीच्या उद्घाटन समारंभास आपण उपस्थित राहून जलहरी प्रकल्पातील आजी आजोबांच्या जीवनात आलेल्या सहाय्यभूत सेवेच्या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करावा. सर्व दानशूर, मदतगार, शुभचिंतक, सर्व नागरिक ग्रामस्थांना आग्रहाची विनंती. जलहरी वृद्धाश्रम, खानापूर, मोही. अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या विटा आणि परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News Marathi यांना पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Brahmachaitanya swimming and J K Bapu water park. आमच्याकडे स्विमिंगचे म्हणजेच पोहण्याचे क्लासेस ट्रेनिंग सुरू आहे. मुला मुलींना, स्त्री पुरुषांना पर्सनल ट्रेनिंग क्लासेस चालू आहेत. महिला स्त्रियांच्यासाठी स्वतंत्र टायमिंग आहे. Brahmachaitanya swimming and J K Bapu water park, Vita, Phulenagar नजीक. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास वीस त्रेसष्ट एक्क्याण्णव.
आरपीआयच्या कलाकार संघटनेच्या वतीने शिवजयंती उत्साहात.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त Republican Party of India Athawale कलाकार संघटना यांच्या वतीने ठिकठिकाणी अभिवादन करण्यात आले. येतगाव तालुका शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीनिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कलाकार संघटना यांच्या वतीने सांगली जिल्हा अध्यक्ष सुनीलभाऊ तोरणे, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब गवंड, आटपाडी तालुकाध्यक्ष संजय गवंड, आटपाडी तालुका उपाध्यक्ष गणेश माने, तालुका संघटक मा नितीन पाटोळे, कडेगाव तालुकाध्यक्ष अमोल सकट सांगोला, तालुकाध्यक्ष उत्तम गळवे, बबन गळवे, मारुती साठे, येतगावचे रहिवाशी विठ्ठल पवार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शिवजयंती निमित्त आरपीआय आठवले गट कलाकार संघटनेचे वतीने विविध कार्यक्रम व उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. सुनील भाऊ तोरणे यांनी छत्रपती शिवरायांच्या विषयी मनोगत व्यक्त केले. विटा येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने जिल्हा संघटक तथा खानापूर तालुकाध्यक्ष नवनीत लोंढे, वकील संघटनेचे जिल्हाध्यक्ष तुषार लोंढे साहेब, कलाकार संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ तोरणे, सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब कांबळे, सुरसनई वादक शंकर माने यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज विटा. महत्त्वपूर्ण बातम्या आपल्या घरातील टीव्हीवर पाहू शकता. चॅनेल नंबर एकशे पंधरा, शिकलगार केबल नेटवर्क, विटा.